श्री स्वामी समर्थ. या सर्वजण लाईव्ह जॉईन करा लवकर लवकर. श्री स्वामी समर्थ. कोण कोण लाईव्ह आहे? आज सकाळीच कळाले की अजितदादांच्या विमानाला अपघात झालेला आहे. खरंच करमत नाही असं, एकदम असं मनाला चटका लावून गेल्यासारखं वाटतं बरं का. आणि ते कोणी पण असो, माणूस गेल्याच्या नंतर आपल्याला ना त्याच्या अशा बारीक बारीक गोष्टी आठवतात. भले आपण त्यांना कधी बघितलेलं नाही, आपण मोबाईलवर किंवा टीव्हीवर पाहिलेलं आहे की, पण आपण त्यांच्या बऱ्याच काही गोष्टी ऐकलेल्या असतात, बघितलेल्या असतात. अजितदादांना जोक करून बोलायची खूप सवय होती, त्याच्यामुळं ते जास्त सगळ्यांना असे जवळचे वाटायचे, मनमोहकपणाने बोलायचे. पण माणसाचं काही खरं राहिलं नाही. चांगले चांगले माणसं तेवढे चाललेत. त्यांना असं वाटलं तरी असेल का की सकाळी 5-6 वाजता करून स्वतःचं काम उरकून शिनी जेवण नाश्ता करून शिनी निघाले असतील. वाटलं तरी असेल का की आपण 7 वाजता या जगात नसूत. खरंच अजितदादा खरंच खूप चांगला नेता होता बरं का, खरं बोलायचं म्हणजे. करमत नाही आज दिवसभर. एखाद्याला आपण ओळखत असलेला व्यक्ती असं म्हणजे खूपच वाईट वाटतं. काय करणार आता?